मित्र हो, नमस्कार. मी शशिकांत नरसिंह कोला, मानव धर्म व्यवस्थेचा शोध संदेशक, धर्मसंस्थापक तथा शास्त्रीय विश्वखोजकर्ता. हे C D M universal नेटवर्कचे यूट्यूब चॅनल आहे आणि आपण पाहत आहोत मानव धर्म व्यवस्था शोध संदेश शृंखलाची बारावी कडी. आपण या कडीमध्ये मानव धर्म व्यवस्था शोध संदेशानुसार जैविक मानव शरीराची निर्मिती कशी झाली याची माहिती करून घेणार आहोत. मित्र हो, मानव धर्म व्यवस्था शोध संदेशानुसार जैविक मानव शरीराची निर्मिती मानवीय बीज कोशिकापासून जैव अभियांत्रिकी निर्माण पद्धतीमध्ये ईश्वराने केलेली आहे. जैव अभियांत्रिकी निर्माण पद्धती ही ईश्वराची निर्माण पद्धती आहे. जैव अभियांत्रिकी निर्माण पद्धतीची ही विशेषता आहे की या निर्माण पद्धतीमध्ये जे निर्माण करण्यात येते जैविक निर्माण होत असते, अर्थात यामध्ये केवळ जैविक सृष्टीचेच निर्माण केले जाते, यामध्ये निर्जैविक सृष्टीचे निर्माण केले जात नाही. जैव अभियांत्रिकी निर्माण पद्धती व सिव्हिल इंजिनिअरिंग निर्माण पद्धती लगभग सारखेच काम करतात. फरक इतकाच आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग पद्धतीमध्ये निर्जैविक वस्तूंचे निर्माण केले जातात, जसे बहुमजली इमारत, रोड, पूल, उड्डाणपूल इत्यादीचे निर्माण सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये केले जाते व जैव अभियांत्रिकी निर्माण पद्धतीमध्ये ईश्वर जैविक ब्रह्मांडाची निर्मिती करतो. जैविक ब्रह्मांडाची निर्मिती मुख्यतः दोन भागामध्ये आहे. एक खगोलिक जैविक व्यवस्था व दुसरा भौगोलिक जैविक व्यवस्था. जैविक मानवी शरीर निर्मितीचा शोध भौगोलिक जैविक व्यवस्थेच्या अंतर्गत होतो. जसे सिव्हिल इंजिनिअरिंग निर्माण पद्धतीमध्ये मनुष्याला ज्या कृतीचे निर्माण करायचे असतो त्याचे निर्माणाच्या अगोदर पूर्वनियोजन, मॉडेल, ब्लूप्रिंट इत्यादी तयार करून त्यानंतर निर्माण करण्यात येते. उदाहरणार्थ सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये एखादी बहुमजली इमारतीचं निर्माण करायचं असेल तर मनुष्य इमारत निर्माणाच्या अगोदर त्या अनेक मजली इमारतीचे पूर्वनियोजन करून तिचे मॉडेल व ब्लूप्रिंट तयार करून घेतो. ठीक हाच नियम ईश्वराच्या जैव अभियांत्रिकी निर्माण पद्धतीलाही लागू होतो. अर्थात ईश्वराने जैविक मनुष्य शरीराची निर्मिती त्याचे पूर्वनियोजित कोड मॉडेल व ब्लूप्रिंटच्या आधारावर केलेली आहे. ईश्वरद्वारा निर्मित मानवीय शरीर निर्मितीचे कोड मॉडेल आहे मानवीय बीजकोशिका.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
या मानवीय बीजकोशिकापासून मिळणारा संकेताच्या आधारावर ईश्वराने जैविक मानव शरीराची निर्मिती, रचना, संरचना कशी केली याबाबत अध्ययन करून निष्कर्ष काढण्यात येतो. जैविक बीजकोशिका व त्यांच्यापासून मिळणारा संकेताची माहिती चिकित्सा विज्ञानमधून घेतलेली आहे. चिकित्सा विज्ञानानुसार मानवीय बीजकोशिका दोन प्रकारांच्या आहेत. एक शुक्राणू व दुसरा अंडाणू. शुक्राणू दोन प्रकारचे असतात, एक वाय नावाचा शुक्राणू व दुसरा एक्स नावाचा शुक्राणू. याप्रमाणेच अंडाणूही दोन प्रकारचे असतात, मात्र या दोन्ही प्रकारचे अंडाणू एक्स एक्स नावानेच ओळखले जातात. आपल्याला हे तर माहीतच आहे की वाय नावाच्या शुक्राणूचे मिलन एक्स नावाच्या अंडाणूसोबत झाल्यानंतर त्याचा परिणाम पुल्लिंगी भ्रूणची निर्मिती होते आणि एक्स नावाच्या शुक्राणूचे मिलन एक्स नावाच्या अंडाणूसोबत झाल्यानंतर त्याचा परिणाम स्त्रीलिंगी भ्रूणाची निर्मिती होते. याचा अर्थ चिकित्सा विज्ञानानुसार जैविक मानव शरीराची निर्मिती दोन प्रकारच्या बीजकोशिकापासून होतो. अर्थात या दोन प्रकारच्या बीजकोशिकांच्या मिलनामुळे युग्मनजचे निर्माण होतो. हा युग्मनज सतत खर्बो जैविक कोशिकामध्ये विभाजित होत राहतो. या विभाजित खर्बो जैविक कोशिकापासून जैविक भ्रूणाची निर्मिती होते. चिकित्सा विज्ञानाचा या संकेताच्यानुसार मानव धर्मव्यवस्था शोध संदेशामध्ये असा निष्कर्ष काढला जातो की मानवीय भ्रूणच्या जैविक शरीराची निर्मिती दोन प्रकारच्या बीजकोशिकाच्या संकेतापासून झालेली आहे. जसे मानवीय बीजकोशिकाये दोन प्रकारचे असतात, ठीक तसेच मानवीय भ्रूण शरीराची निर्मिती दोन भागामध्ये झालेली असते. एक भ्रूणची शारीरिक निर्मिती व दुसरा भ्रूणची मानसिक निर्मिती. शारीरिक निर्मिती दोन विभागामध्ये निर्मित आहे. एक जैविक विभाग, दुसरा पुनरुत्पत्ती विभाग. जैविक तंत्र विभागामध्ये कंकालतंत्र, मांसपेशी, श्वसनतंत्र, रक्तसंचारणतंत्र, पाचनतंत्र, उत्सर्जनतंत्र, तंत्रिकातंत्र इत्यादी जैविक तंत्रांचा समावेश होतो व पुनरुत्पत्ती विभागामध्ये आकर्षणतंत्र, प्रेम, संभोग, प्रजननतंत्र इत्यादींचा समावेश होतो. मानसिक विभागसुद्धा दोन भागामध्ये निर्मित आहे. एक समज विभाग, दुसरा व्यवहार विभाग. समज विभागामध्ये दृश्य, ध्वनी, गंध, रुची, शिक्षण, भाषा, अर्थ, विचार, निर्णय, शोध इत्यादी तंत्राचा समावेश होतो. आणि व्यवहार विभागामध्ये आविष्कार, निर्माण, रचना, संरचना, दुसरा संघ व्यवहार करायचं इत्यादी तंत्रांचा समावेश होतो. या चार विभागांच्या निर्मितीनंतरच मानवीय भ्रूण निर्माण प्रक्रिया पूर्ण होते. त्यानंतर मानवीय भ्रूण परिपक्वतामध्ये विकसित होऊन दोनशे सत्तर दिवसामध्ये शिशुरूपात उत्पन्न होते. सामान्यतः मानवीय शिशु चार अवस्थेमध्ये विकसित होत असते. एक, शिशु अवस्थामधून बालावस्था. दोन, बालावस्थामधून किशोर अवस्था. तिसरा, किशोर अवस्थामधून युवा अवस्था व चौथा, युवा अवस्थामधून वृद्धावस्थेपर्यंत विकसित होत असतो. यावरून असे निश्चित होते की मानवीय शरीराच्या निर्मिती संदर्भात ईश्वराचे पूर्वनियोजन उपलब्ध आहे आणि मानवीय शरीराची निर्मिती मानवीय बीजकोशिकापासून झालेली आहे व याची सर्व माहिती या मानवीय बीजकोशिकांच्या संकेतामध्ये उपलब्ध आहे. यावरून असे स्पष्ट होते की ईश्वराने जैविक मानव शरीराची निर्मिती आकाश, अग्नी, वायू, जल किंवा भूमीच्या मातीपासून मनुष्याचे पुतळे बनवून त्यामध्ये आत्म्याचा प्रवेश करवून केलेला नाही. तसेच ईश्वराने मातीपासून आदम नावाचा पुतळा तयार करून त्यामध्ये आत्माचा प्रवेश करवून केलेला नाही.
सर, मानव शरीराची निर्मिती मानवीय बीज कोशिकापासून झालेली आहे, परंतु सृष्टीमध्ये आपल्याला असं दिसून येतं की बीजापासून झाड आणि झाडापासून बीज, अंड्यापासून कोंबडी, कोंबडीपासून अंडा, मानवीय बीज कोशिकापासून मनुष्य व मनुष्यापासून मानवीय बीज कोशिका निर्मित होतात.
हं. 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 हं.
या ठिकाणी असा प्रश्न निर्माण होतो की सृष्टी आरंभामध्ये सर्वात अगोदर बीज निर्माण झाले की झाड, अंडे अगोदर निर्माण झाले की कोंबडी, मानवीय बीज कोशिका अगोदर निर्माण झाल्या की मनुष्य?
हं. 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 जाधव सर, मानव धर्मव्यवस्था शोध संदेशानुसार सृष्टी आरंभामध्ये बीजांची निर्मिती अगोदर होत असते,
अच्छा.
झाडांची नाही, कोंबडीची नाही व मनुष्य शरीरांचेही नाही.
सर, झाडापासून बीज उत्पन्न होते, कोंबडीपासून अंडे उत्पन्न होतात व मनुष्यापासून मानवीय बीज कोशिका उत्पन्न होतात.
हं. हं. हं.
तर मग सृष्टी आरंभामध्ये अगोदर बीज कुठून आले?
हं. हं. हं.
झाडच नव्हते तर मग त्याचे बीज कुठून आले?
हं. हं.
कोंबडीच नव्हती तर मग अंडे कुठून आले?
हं. हं.
मनुष्यच नव्हता तर मग मानवीय बीज कोशिका कुठून आल्या?
हं. हं. जाधव सर, सृष्टी आरंभामध्ये ना झाड असते, ना बीज, ना कोंबडी असते, ना अंडे, ना मनुष्य असतात, ना मानवी बीज कोशिका आहे. सृष्टी आरंभामध्ये केवळ ईश्वर, पृथ्वी, पृथ्वी कक्ष व सृष्टी निर्माण करण्याचा पदार्थ अस्तित्वात असतो.
सृष्टी आरंभामध्ये अस्तित्वात असलेल्या त्या पदार्थापासूनच ईश्वर सर्व प्रकारच्या प्राण्यांची बीजांची निर्मिती करतो व त्या निर्मित बीज व बीजकोशिकापासून सर्व प्रकारांच्या प्राण्यांचं जैविक शरीरांचं विकास प्रक्रिया सुरू होतो. कारण ईश्वराने सर्व प्रकारच्या प्राण्यांचं बीज कोशिकामध्येच त्यांचं भविष्यातील शरीराची सूक्ष्म स्वरूपात रचना संरचना केलेली असते. उदाहरणार्थ पिंपळाच्या झाडाच्या बीजामध्येच भविष्यातील पिंपळ वृक्षाची सूक्ष्म स्वरूपात रचना संरचना असते. सृष्टी आरंभामध्ये अस्तित्वात असलेल्या पदार्थापासून ईश्वर डायरेक्ट कोणत्याही प्राण्यांचं जैविक शरीराची निर्मिती करत नाही.
अच्छा सर, जर सृष्टी आरंभामध्ये झाड, कोंबडी, मनुष्य अस्तित्वातच नव्हते तर मग त्यांचे बीज कुठून आले?
हम्म. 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 जाधव सर, जे बीज झाडापासून उत्पन्न होतात, जे अंडे कोंबडीपासून उत्पन्न होतात व ज्या मानवी बीजकोशिका आहे मनुष्यापासून उत्पन्न होतात, ती बीजे सृष्टीच्या आरंभिक पिढीचे नसतात, तर पुढील पिढीचे असतात.
अच्छा अच्छा.
याचप्रमाणे ईश्वराने सर्व प्रकारच्या प्राण्यांचे बीजे अगोदर निर्माण केलेली आहे असे स्पष्ट होते. जाधव सर, बीजापासून झाड, अंड्यापासून कोंबडी, मानवीय बीज कोशिकापासून मनुष्य व प्राण्यापासून बीजांची निर्मिती होत असेल तर याचा अर्थ असा निघतो की सृष्टी अनादी आहे. जो सृष्टी अनादी असतो त्याचा आरंभही नसतो, अंतही नसतो आणि त्याचं कोणताही निर्माताही नसतो. कारण जे अनादी असतो त्याचा निर्माता नसतो. परंतु वास्तविकता ही आहे की सृष्टीचा आरंभ आहे, कारण भौतिक विज्ञानानुसार ब्रह्मांडाचा आरंभ आहे. ज्याचा आरंभ असतो त्याचा निर्माताही असतो. जर ब्रह्मांडाचा आरंभ आहे तर त्याचा निर्माताही आहे आणि ब्रह्मांडातील सर्व प्रकारच्या प्राण्यांचं जर आरंभ आहे तर हे ईश्वराचेच पूर्वनियोजन आहे व ईश्वरकृत निर्मितच आहे असं स्पष्ट होतो. मित्र हो, लक्षात ठेवा की जैविक मानव शरीराची आरंभिक निर्मिती मानवीय बीजकोशिकापासूनच झालेली आहे.
अच्छा.
मातीच्या पुतळ्यामध्ये आत्माचा प्रवेश करवून झालेली नाही किंवा जैविक मानवीय शरीराची निर्मिती एखाद्या वानर प्रजातीपासून विकसित होऊन झालेली नाही. धन्यवाद. नमस्कार.